नमस्कार. चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरच्या gitasugitakartavya या मालिकेच्या या महिन्याच्या भागात आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. श्रीमद भगवद्गीतेतील एक एक संकल्पना आपण दर महिन्याला 3 ते 4 भागामध्ये समजून घेतो आहोत, त्यावरचं विवेचन ऐकतो आहोत. आणि या मालिकेमध्ये या महिन्यापासून एकूण 3 महिने आपण एकच संकल्पना समजून घेणार आहोत, तिच्या सर्व आयामांसह, कारण ही संकल्पना आहेच तितकी महत्त्वाची. आपल्याला खरं तर थोडीफार माहिती आहे, पण तरीही बरंच काही माहिती नाही अशी. शिवाय आपण जर या अभ्यासाचा स्वतःमध्ये बदल करून घेण्यासाठी फायदा करायचा ठरवला तर नेमकं काय बदलायचं आणि कसं बदलायचं हे सांगणारी त्रिगुण ही कल्पना या महिन्यापासून आपण समजून घेऊयात. सर्वप्रथम त्रिगुण या विषयाची सर्वसाधारण माहिती घेऊ आणि त्यानंतर याच महिन्याच्या भागामध्ये सत्व या गुणाविषयी जाणून घेऊ. सत्व, रजस आणि तमस या त्रिगुणांविषयी आपल्याला सामान्यपणे माहिती असते, पण गुण म्हणजे नेमकं काय आणि ते काय करतात याचं वर्णन गुणत्रय विभाग योगाच्या 14व्या अध्यायाच्या 5व्या श्लोकामध्ये येतं. सत्वम रजस्तम इति गुणाः प्रकृतिसंभवाः. आणि ते काय करतात तर निबध्नन्ति महाबाहो देहे देहिनमव्ययम. प्रकृतीपासून निर्माण होणारे हे 3 गुण काय करतात? संस्कृतमध्ये गुण शब्दाचा एक अर्थ आहे आणि तो अर्थ इथे अगदी बरोबर लागू पडतो. गुण काय करतात तर गुण म्हणजे दोरी, आणि दोरी जसं दोन गोष्टी एकत्र बांधून ठेवायला उपयोगी ठरते तसं हे गुण जीवात्म्याला देहाशी बांधून ठेवतात. प्रकृतीपासून होती गुण सत्व रजस्तम ते निर्विकार आत्म्यास जणू देहात जुंपिती असं विनोबा म्हणतायत. या संपूर्ण विश्वात या त्रिगुणात्मक प्रवृत्तीनं बांधली गेली नाहीये अशी एकही वस्तू नाहीये. न तदस्ति पृथिव्यां वा दिवि देवेषु वा पुनः सत्वं प्रकृतिजैर्मुक्तं यदेभिः स्यात् त्रिभिर्गुणैः.
Bhagvadgita च्या 18व्या अध्यायाच्या 40व्या श्लोकात भगवंत हे म्हणतायत आणि माऊली हे स्पष्ट करताना फार सुंदर उदाहरण देत आहेत. पहा, म्हणून प्रकृतीच्या अवलोकी न बांधिजे इही सत्वादिकी, तैसी स्वर्गी ना मृत्युलोकी आधी वस्तू. कैचा लोवेविण कांबळा, लोवेविण म्हणजे लोकरीशिवाय आणि कांबळा म्हणजे घोंगडी, मातीये विण मोदळा, मातीशिवाय मातीचा गोळा बनणं शक्य नाही, का जळेविण कल्लोळा होणे आहे. पाणीच जर नसलं तर पाण्याच्या लाटा तरंग निर्माण तरी कसे होणार? सर्वत्र त्रिगुणांची सत्ता आहे असं जरी भगवंत म्हणत असले तरी 7व्या अध्यायाच्या 12व्या श्लोकात ते काय म्हणतायत बघा. ये चैव सात्विका भावा राजसा तामसाश्च ये मत्त एवेति तान विद्धि न त्वहं तेषु ते मयि. हे त्रिगुण माझ्या म्हणजे भगवंताच्या आश्रयानेच सर्वत्र राहत आहेत. माझ्यातून तिन्ही झाले सात्विकादिक भावते, परी त्यात न मी राहे तेची माझ्यात राहती. म्हणजे नेमकं काय होतं हे सांगताना भगवंत पुढे म्हणतायत, त्रिभिर्गुणभयैर्भावैर एभिः सर्वमिदं ततं मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम. 7व्या अध्यायाच्या 13व्या श्लोकात असं म्हटलंय. या तीन गुणांनी भुललेलं जग, या तीन गुणांनी जन्माला आलेलं तयार झालेलं जग या पदार्थांमध्येच गुंतून राहतं आणि अव्यय अशा मला म्हणजे भगवंताला त्याला ओळखताच येत नाही. हे स्पष्ट करताना माऊलींनी फार छान दृष्टांत दिलाय. परी उदकी झाली वाबुळी ते उदकाते जैसी झाकोळी. म्हणजे पाण्यामध्ये शेवाळ वाढतं ना, ते खरं तर पाण्यामुळेच वाढत असतं, पण ते पाण्यालाच झाकून टाकतं. तसं ज्यामुळे आपण अस्तित्वात आलो आहोत, आपण तयार झालो आहोत, त्या त्रिगुणांच्या मागे असणाऱ्या त्रिगुण ज्याच्यामुळे निर्माण झाले त्या भगवंताच्या अक्षय अव्यय रूपाला आपण विसरून जातो असं त्यांना म्हणायचंय. आणि असं जेव्हा होतं तेव्हा या जीवात्म्याला अहंकाराची जाणीव होऊन आपणच करता आहोत असं वाटायला लागतं. 3ऱ्या अध्यायाच्या 27व्या श्लोकात भगवंत म्हणतायत, प्रकृते क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते.
सगळे कर्म कशामुळे होतात? तर प्रकृतीच्या सत्व, रजस, तमस या त्रिगुणांनी. पण अहंकाराच्या प्रभावामुळे मीच ती करतोय असं त्याला वाटत राहतं, म्हणजे आपल्याला वाटत राहतं. कर्ताहमिति मन्यते. पुढे भगवंत म्हणतायत, पण ही भावना टाकून जो कुणी मला शरण येईल तो या भवसागरात तरेल. दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. 7व्या अध्यायाचा 14वा श्लोक. त्रिगुणांमुळे हे सगळं जग, या जगातलं सर्व गोष्टी निर्माण झाल्या आहेत आणि तरीही त्या ज्याच्यामुळे निर्माण झाल्या आहेत त्याचा विसर पडल्यावर काय होतं हे आपण आज बघितलं. आता उद्याच्या भागात जाणून घेऊया की सगळं जगच जर त्रिगुणांनी बनलंय तर मग जगातल्या सर्व गोष्टी, वस्तू, माणसं ही वेगळी वेगळी आहेत तरी कशी? उद्याच्या भागात नक्की परत भेटू. तोपर्यंत श्रीकृष्णार्पणमस्तू.